दरवर्षी स्केच आर्टिस्टकडून आम्ही स्केच मागवतो वेगवेगळ्या अवतारांमध्ये.
ठाण्यात सर्वात मोठी मूर्ती मला वाटतं आमचीच असेल.
दर्शन करने के लिए तो आते हैं ना.
मेरी भावना बप्पा को लेके बहुत ज़्यादा है.
डोळे एवढे सुंदर आहे ना, असं वाटतं डोळ्यात बघतच राहावं या मूर्तीच्या.
की 50 वर्ष हे खूप चांगलं हवं.
नमस्कार मंडळी, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय time maharashtra. सर्वप्रथम आपणा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण आलेलो आहोत ठाणे येथील कोपरीचा राजा पाहायला. आपण पाहतोय अत्यंत भव्य अशी ही मूर्ती आहे. मोरावर विराजमान झालेली ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. मागे अशी मोरपिसं आपल्याला दिसत आहेत आणि बाप्पाचं जे हे रूप आहे अगदी डोळ्यांमध्ये भरून ठेवावं असं वाटतंय. अगदी अलंकारांनी हा परिपूर्ण असलेला बाप्पा खूप छान दिसतोय. त्यानंतर खाली आपण पाहू शकतो की जो छोटा बाप्पा आहे तो सुद्धा अगदी मन प्रसन्न करतोय आणि छोटी ही मूर्ती आहे पण देखणी अशी आहे. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे 2 वर्षांपूर्वी इथल्या मंडळामध्ये एका कुटुंबाने एक नवस बोलला होता आणि तो नवस पूर्ण झाल्यानंतर यावर्षी त्या कुटुंबाने छोटासा असा सोन्याचा मोदक या मूर्तीसाठी, या बाप्पासाठी दिलेला आहे. या कोपरीच्या राजाचं आणखी काय वैशिष्ट्य आहेत, आणखी काय वेगळेपण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. किती वर्ष झाली आहेत कोपरीच्या राजाला आणि यावर्षीची थीम काय आहे?
आम्हाला 48वं वर्ष आहे. येत्या पुढच्या 2 वर्षात हे सुवर्ण क्षण असेल आमच्यासाठी, 50 वर्ष. आणि यावेळेस आम्ही कार्तिक स्वामींचा अवतार घेतला आहे. तर तसंच आम्ही दरवर्षी स्केच आर्टिस्टकडून आम्ही स्केच मागवतो वेगवेगळ्या अवतारांमध्ये. तर यावेळेस कार्तिक स्वामींसाठी असं एक थीम होतं आमच्यासाठी की कार्तिक स्वामींचं काहीतरी यावं म्हणून आम्ही त्यांच्याकडे 3 स्केच मागवले होते. त्यावेळी हा मोराचा अवतारामध्ये आम्हाला आवडला आणि हा आम्ही कार्तिक स्वामींची मूर्ती मागवली. तर मागच्या वेळी सरस्वती अवतार होता. तर आज तसंच आमच्या इन्स्टा पेजवर बघितलं तर सरस्वती अवतारामध्ये सुद्धा आहे. त्या अगोदर नरसिंह अवतार होता, त्याच्या अगोदर राजेशाही अवतार होता आमचा.
आणि जे भाविक असतात ते किती प्रमाणात येत असतात? फक्त ठाण्यामधून येतात की ठाण्याच्या बाहेरून सुद्धा?
आता गेले 2 वर्षांपासून आमचे मूर्तीचे फोटो जेव्हा आम्ही आगमन करतो त्यावेळी खूप व्हायरल होत आहेत आणि त्यावेळी यावर्षी आम्हाला असा प्रतिसाद भेटतोय की आमच्याकडे भाविक मुंबईपासून येत आहेत. आता कालच गणेश गल्लीतले मंडळ त्यांचे पण सुद्धा येऊन गेले. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही गणेश गल्लीतून आलो आहोत दर्शनासाठी. रात्रभर भाविकांची खूप गर्दी चालू आहे यावर्षी. विसर्जनाच्या दिवशी आमच्याकडे आम्ही इथून मिरवणूक सुरुवात करतो ते आमच्या ठाणे स्टेशनपर्यंत. कोपरीमध्ये आम्ही पूर्ण वाजत गाजत बाप्पाची मिरवणूक नेतो आणि त्यानंतर आम्ही रेती बंदरला विसर्जनाला निघतो 12 वाजता.
काही सोशल ॲक्टिव्हिटीज किंवा एक्स्ट्रा काही ॲक्टिव्हिटीज असतात का मंडळाच्या?
सोशल ॲक्टिव्हिटीज जसं झालं तर आम्ही रक्तदान शिबिर ठेवलं होतं. त्यानंतर ब्लड टेस्ट डायबिटीजसाठी ते सुद्धा केलं होतं आणि तसेच संगीत खुर्ची, लहान मुलांसाठी हस्ताक्षर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा हे सुद्धा चालूच आहेत रोज.
पुढील काही वर्षांमध्ये काही वेगळ्या डोक्यात कल्पना आहेत का की मंडळासाठी असं करायचं आहे किंवा बाप्पासाठी काय करायचं?
नक्कीच पुढील कल्पना आहे. तर आमचा 2 वर्षांनी 50वं वर्ष आहे, त्यासाठी आम्ही आत्ताच प्लॅनिंगमध्ये आहोत की 50वं वर्ष हे खूप चांगलं व्हावं. पूर्ण ठाण्यामध्ये नाही तर पूर्ण मुंबईमध्ये आमच्या मंडळाचा आणि आमच्या बाप्पाचा गाजावाजा व्हावा, हेच आमच्याकडे चालू आहे, प्रयत्न आहे.
मी बघतोय आमच्या बिल्डिंगमध्ये 1977पासून त्यांनी गणेशोत्सवची स्टार्टिंग झाली होती. तेव्हा आमच्या बिल्डिंगमध्ये फक्त 1.5 फुटाचा गणपती होता. तेव्हा मी नव्हतो, माझे बाबा मला सांगायचे. आज आमची बिल्डिंगनी खूप प्रगती केली आणि 25 फुटापर्यंत पोहोचलो आहे आम्ही. खरं तर ठाण्यात सर्वात मोठी मूर्ती मला वाटतं आमचीच असेल. आता 25 फुट भव्य मूर्ती अशी मोरेश्वरांवरती मूर्ती आली आमची कार्तिक अवतारमध्ये आणि खूप चांगलं आहे. मी ठाण्याच्या लोकांना सांगतो की तुम्ही या, दर्शन घ्या बाप्पांचं आणि बघून घ्या कारिगिरी कशी आहे आमच्या मूर्तिकारांची आणि आमच्या मंडळाची मेहनत आहे. लहान लहान पोरांनी खूप मेहनत केली आहे आणि त्यांचं खूप मोठं योगदान आहे आमच्या मंडळमध्ये.
भावना भावना हमारी अच्छी है।
उत्साह वाटतो, बहुत अच्छा लगता है भाई, अच्छा लगता है,
भावना भी अच्छी है और हमारा अच्छा भी लगता है।
अच्छा भी लगता है दर्शन करने का.
दर्शन करने के लिए तो आते हैं ना।
अभी इधर से आई तो मेरा मन हुआ नहीं इधर आने का.
मूर्ति तो बहुत अच्छी है।
इधर से आई मैं, तो मैं बोली चलो अभी पहले राजा का दर्शन कर लूं. ये बात है, दूसरा कुछ नहीं, बाकी तो बहुत अच्छा लगता है.
मूर्ति तो अच्छी अच्छी है।
गणपति बाप्पा मोरया.
मैं ये मंडल में लास्ट 3 इयर्स से आ रहा हूँ दर्शन करने के लिए और यहाँ पे ऐसे ही 3-4 साल से बड़ी मूर्ति और एकदम अच्छी मूर्ति बिठाते हैं। एकदम मतलब मेरी भावना बप्पा को लेके बहुत ज़्यादा है और मेरे को ये मूर्ति भी बहुत पसंद है इस साल की।
मूर्ती खूप छान आहे, मोठी आहे आणि डोळे एवढे सुंदर आहे ना, असं वाटतं डोळ्यात बघतच राहावं या मूर्तीच्या. खूप छान आहे, मला असं खूप एकदम चांगलं वाटतं बघून मूर्ती.
तर मंडळी, कार्तिक स्वामींच्या रूपात असलेली कोपरीच्या राजाची ही भव्य मूर्ती आपण पाहिली. तुम्ही गणेश चतुर्थीला कोणकोणत्या मंडपांना भेट दिलीत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. कॅमेरा पर्सन सुरेश पासीसोबत मी संचारी आकेरकर, टाइम महाराष्ट्र, मुंबई.